जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज अ, गावात चाललो होतो बघा. हं, तर आता इथं जाताना शेजारी वाटावर बघा एक विहिरीचं काम चालू आहे. तर ते विहिरीचं काम बघा चालू आहे. तर म्हणलं बघा ते विहिरीचं काम कसं क्रेननी माल काढतात बघा. हे आमच्याकडे बघा आता पहिले विहिरीचं काम म्हणजे असं आहे बघा, पहिलं बैलांनी काढायची, कोणी कशाने काढायची गाळ वगैरे काम. पण आता हे ते मशीन आहे, क्रेन मशीन. तर बघा त्या क्रेन मशीनचं काम कसं अं, चाललंय, मी आपल्याला दाखवतो बघा. हे सोपान अं, श्रीपती बेंद्रे गुरुजी आहे बघा. तर यांच्या विहिरीचं काम चालू आहे बघा इथं. तर त्यांनी एकदा किती वर्ष झालं बरं विहिरीला या? हा, हे बघा इथं एकोणीसशे एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वद साली बघा विहिरीचं काम केलं होतं. आणि त्याच्यानंतर ते परत म्हणजे साधं काम होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी परत काय विहिरीचं काम केलंच नाही. आणि त्याच्यानंतर भरपूर प्रमाणात गाळ पडला. मग हे आता त्यांनी बघा हे नवीन विहिरीला कडं टाकले. आणि त्याच्या आधी बघा, त्याच्या कडं टाकायच्या आधी बघा भरपूर असा गाळ गेला होता. तर पंधरा फूट गाळ गेला होता, पंधरा फूट. आता काम चालू आहे बघा. बघा या विहिरीची खोली बघा. हा, खाली माणसं एकदम म्हणजे बारीक बारीक माणसं दिसतात बघा. आणि अशा पद्धतीने हे गाळ काढायचं काम चालू आहे बघा इथं. असं बघा ही क्रेन आहे, तरी ह्या क्रेनच्या साहाय्याने बघा असं हे गाळ काढायचं काम चालू आहे बघा हे. दुसरं विशेष म्हणजे बघा ही महिला आहे बघा क्रेन चालवायला. आणि बघा ही पाठीवर आली बघा इथं ही. बघा या महिला आहे तर महिला क्रेन चालवतात बघा, हे एक विशेष आहे. आणि म्हणजे साधं म्हणजे आपल्या माणसाला साधी मोटरसायकल चालवता येत नाही, पण हे बघा ही क्रेन चालवायचं काम या महिला करतात बघा इथं. खरंच विशेष मानलं पाहिजे बघा. तिकडं मग पाठी खाली करायला महिला आहे, ही क्रेन चालवायला पण महिला आहे बघा ही. असं विशेष आहे बघा हे असं. बघा आता ही पाटी खाली केली बघा इथं. आणि इथून आता बघा ती आता ती बघा कडी लावून देईल, आता ती खाली सोडेल बघा आता. ए, अशी एक कष्टाचं काम आहे बघा हे. आणि याशिवाय महिला, ह्या महिला क्रेन चालवतात बघा. नाव काय म्हणले आपलं?
सावित्रा.
सावित्रा शिंदे.
अंकुश शिंदे.
गाव कोणतं? गाव गाव हा नावऱ्याचे आहेत बघा हे.
नवरा नवरा.
आणि ह्या महिला आहेत बघा या क्रेन चालवायला, आणि ह्या क्रेन चालवतात. तर मी वाटेने सहज बघितलं, म्हणलं कोण चालवते क्रेन?
नाही, आम्ही जालना जिल्ह्यात आहे तिकडं.
जालन्याचे आहे का तुम्ही?
हा, जालना घनसावंगी तालुका.
पण हा, पण राहायला इथं आहेत नावऱ्यात.
राहायला इथे चौफुली.
हा, मग तुम्ही अशी कंटिन्यू विहिरीचीच कामं करता का?
विहिरीचा पाईपलाईन आपलं आपलं.
सगळी कामं करता?
हा हा हा, ते सोयाबीन कापलं, सोयाबीन.
हा हा हा. वरून पाटी बघा चालली खाली बघा. आणि खालची माणसं तर बघा दिसतच नाहीत, इतकं खोल आहे बघा. जवळजवळ शंभर फुटापेक्षाही जास्त खोलीवरचं काम आहे बघा.
सगळं
आणि हे बघा आता तिथून हे माल वर येतो बघा असा डायरेक्ट म्हणजे, आणि किती सुरक्षितपणे काम चालू आहे बघा हे. खरंच म्हणजे मी आज म्हणजे एवढ्या खोलीचं काम करणं आणि खालची माणसं बघा ती व्यवस्थित अगदी त्यांचं म्हणजे खुनावर काम चालतं. हे बघा हे किती उंची, शंभर फूट उंचीवरून हे बघा हे हे बघा हे म्हणजे सगळं त्यांचं बघा हे क्रेन चालवणं एक विशेष आहे, महिला क्रेन चालवते ही एक विशेष आहे. म्हणजे खरंच आमच्याकडं प पाठीमागं एक याचा माणूस होता, काय ते गावाचं नाव नागपूर नाही याचा औरंगाबादचा होता तो, वडारी म्हणून, वडारी समाजाचा.
हा, वडारी वडारी.
हा तो वडारी होता, तो आमचा दोस्त जालन्याचा तो होता.
जालना जालना
आता त्याच्याकडे पण अशी महिला होती त्याची मंडळी.
घनसावंगी तालुका.
हा त्यांनी पण आमच्या विहिरीचं काम केलं, पण ती महिला क्रेन चालवायची. हा तर तो स्वतः माणूस बघा तो आता वर गेला, आता म्हणजे वारला तो, आता मुलगा आहे पण आता ती ती सगळी औरंगाबादला राहायला आहे. त्यांचा माल वर काढायला सुरुवात केली बघा आता. हे बघा आता माल वर काढायला सुरुवात केली बघा आता. हे पाटी आली बघा, बघा शंभर फुटावून पाटी आली वर बघा. खरंच म्हणजे विशेष आहे रे, खरं मानलं पाहिजे रे, इतक्या खोलीचं काम करते आणि महिला क्रेन चालवते बघा. आणि दुसरी एक महिला आहे ती पाटी काढून देण्यासाठी आहे बघा ती. हे बघा ही पाटी आली बघा ही. वा वा, खरं यांचे आभार मानले पाहिजे. हे बघा अगदी एकदम सुरक्षित अशी पाटी टेकावणार आणि ती खाली करणार बघा तिथं. हे बघा ह्या आजी आहेत बघा इथं बसल्यात बघा, हे त्यांचं साहित्य पडलंय बघा सगळं इथं, ते क्रेनचं सगळं त्यांचं जनरेटर सगळं त्यांचं बघा, हे सगळं आज बाणा त्यांचा क्रेट आहे.
हा,
तर नाव काय आजी आपलं?
मारानबाई.
मालनबाई.
हा, फुलवारे.
हा फुलवारे. गाव कोणतं?
हा, गावात जालना.
जालन्याचे आहेत बघा, जालना.
हा, चाल. हा
हा तिथून इकडं हे काम करायसाठी इकडं आले.
हा हा.
आता सध्या राहायला कुठं? नावऱ्याला आहे.
नवऱ्याला.
नावऱ्याला आहेत. हा तर मग हे कोण आहे तुमच्या ते मुली मुलगी कोण आहे?
हम्म. मुलगी मुलगी आहे ना ते.
क्रेन चालवते ती तुमची मुलगी आहे का?
हा हा, आमची मुलगी आहे.
वा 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 वा, खरं अशी मुलगी जन्माला यायला पाहिजे. आज एवढं मोठं क्रेन चालवती.
हा ना, चला चला.
हा हा
मुलगी आहे, ते नातू आहे.
ते नातू आहे.
हा,
आणि आतमध्ये कामाला कोण माणसं आहेत?
ते जावई आहे आणि एक नातू आहे.
जावं आहेत, एक नातू आहे, सगळी घरचीच माणसं आहेत.
हा हा, घरचेच माणसं.
हा वा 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 वा, असं कष्ट केल्यावर तुम्हाला काय कमी पडणार आहे?
हा ना, कष्टच करतात दादा आम्ही.
हा कष्ट आहे, कष्टाचा पैसा आहे, फुकटचा पैसा नाही.
हा हा, नाही नाही, काही
बघा ना आता एवढी मोठी क्रेन चालवती मुलगी बघा, आणि आज शंभर फुटावर माल वर काढते, सगळं काम करते. आणि हे बाबा कोण आहे चष्मेवाले?
हा, मला काही.
मालक आहेत का तुमचे?
हा
वा वा, म्हणजे सगळे तुमची घरातलीच माणसं आहेत सगळी.
हा, घरात
आणि ती दुसरी मुलगी क्रेन टकलती, ती मुलगी कोण आहे?
ते मुलगी नातू आहे.
नाते का?
हा, नातू आहे.
अरे वा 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 वा, म्हणजे <laughs> सगळं म्हणजे तुम्हाला कोणची माणसं बघायची जरूर नाही म्हणायचं. वा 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 वा, खरंच म्हणलं.
एक नातू नातू गेलेत लग्नाला, पोरगीचं नातूचं लग्न झाले, मग ऊस तोडायला गेलेत.
हा हा, ऊस तोडायला गेले कुठे?
हा
या शिरूरच्या कारखाना, कोणत्या कारखान्यावर आहे?
हा, कोल्हापूर.
कोल्हापूरच्या कारखान्यावर आहे.
हा, कोल्हापूर कारखाना.
हा, ते तिकडं आणि तुम्ही इकडं.
हा
नाही नाही, बरं आहे बरं आहे, चांगले आहे. अहो असं केल्याशिवाय काय नाही. पैसे म्हणजे तुमचे कष्टाचे पैसे आहेत, हे फुकट नाही.
हा ना, हा ना, कष्टच पाहिजे.
म्हणजे आज एवढ्या जबाबदारीने काम करायचं, आज एवढ्या खोलीवर माणसं उतरवायची आणि ते वर सगळं मटेरियल वर काढायचं का, कधी पण काही धोका होऊ शकतो.
हा ना, हा ना, काढायचं. हा ना, होत आहे ना.
हा, तर हे जबाबदारीचं काम आहे लय,
हा ना, हा ना, जबाबदारी काम आहे लई, जपून काढावं लागत आहे दादा.
जपून काढावं लागतंय.
हा
हा, मग तुम्हाला भीती वाटत नाही का?
हा ना, भीती वाटत आहे ना.
<laughs> मग भीती वाटते, पण पैशासाठी करायचं, पोट पोटासाठी करायचं.
<laughs> मग हा ना, पैशासाठी पोटाला करावंच लागत ना. हा ना,
नाही नाही, बरोबर आहे. खरं तुमचं <laughs> धन्यवाद मानले पाहिजे. ते पोटासाठी म्हणजे तुम्ही आज एवढं जीवावर काम करताय.
हा ना, हा ना,
हा, एवढ्या खोलीवरून उतरून माल भरून देणं, वर आणणं, उद्या हे सगळं मशिनरी, उद्या त्याचा काही घोटाळा होऊ शकतो, काही काही होतंय.
हा ना, हा ना, मशीन हा ना, गोटा होऊ शकते, काय एरी बिघडते याला, काय त्याला पैसे लागते.
हा, पैसे लागत नाही, बरोबर आहे ना.
हा ना, हा ना, हा
नाही नाही, चांगले चांगले. पण तुम्हाला काय नाही, तुमचं देव तुमच्या पाठीमागे आहे, तुमची सगळी घराचे, तुमचं कष्टाचं आहे, तुमचं काय हरामाचं नाही आहे.
हा ना, हा ना, हा ना,
हा, चांगले, असंच नाही, उद्योग चांगला आहे तुमचा, बेस्ट काम आहे, मला आवडलं मला.
हा ना, हा ना,
आणि त्यात म्हणजे आवडलं म्हणजे काय, तुमची ती पोरगी क्रेन चालवती का, हे मला आवडलं जास्त.
हा हा, किराणा चालत. हा ना,
बरं अरे महिला क्रेन चालवत्यात आणि आमच्या इकडं पोरं बघा अशी बोंबलत येतात त्यात
नाही, सारा मया मायला मंडळच चालत आहेत.
चाराच्यात. हा, सगळीकडं.
हा हा
आपण ते शिकायला पण काय बराच टाइम लागला असेल शिकायला.
हा, शिकायला ना एक महिना लागत आहेत.
हा, एक महिना. हे नाही, पण ते अवघड काम आहे, जबाबदारीचं काम आहे.
हा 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 ना, लय अवघड काम.
ते पट्टा बिट्टा ह्या पट्टी त्या पट्टी घेणं हे सोपं काम नाही ते.
हा ना, नाही नाही, सोपं काम नाही.
हा, बरं आहे.
हा ना, कष्ट.
एवढं कष्टाचं काम करतात बघा पोटासाठी खरंच. आणि जे जालन्याचे आहेत, आज जालन्याहून आज इकडं पुण्या एरियामध्ये आलेत बघा, जवळजवळ चार पाचशे किलोमीटर अंतरावून इथंच राहून थंडी वाऱ्यात इथं अशी कामं करतात बघा.
जिल्ह्यात आले.
तर खरंच त्यांचं आभार मानले पाहिजे. आणि हे खरंच आज अशी सोय आता आहे, पण हे बघा हे आता एवढं शंभर फुटाचं विहिरीचं काम हे करतात बघा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.